Pachora तालुक्यातील सातगाव येथील तरुणास हिंस्र प्राणी जंगली डुकराने जोरदार धडक देऊन प्राणघातक हल्ला चढविला असून यातील तरुण गंभीर जखमी झाला आहे. आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास Pachora येथील खाजगी रुग्णालयात तरुणावर उपचार सुरू आहेत. तालुक्यातील सातगाव येथील शुभम परदेशी वय तेवीस हा तेवीस वर्षीय शेतकरी तरुण नियमितप्रमाणे आपल्या शेतात रात्रीची लाईन असल्याने पाणी भरणे कामी दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास जात असतानाच सातगाव शेत शिवारात भरधाव वेगाने येणाऱ्या जंगली डुकराने त्यास मागून जोरदार धडक देऊन तरुणावर प्राणघातक हल्ला चढविला. यात तरुण गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर Pachora येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तरी संबंधित वन विभागाने दखल घ्यावी अशी विनंती तरुणाने केली आहे.
माझं नाव शुभम कैलास परदेशी, मी राहणार सातगाव डोंगरी, तालुका Pachora, जिल्हा जळगाव. मला रानडुकराने रात्री मी शेतात जात असताना मला रानडुकराने हल्ला केला. याच्यामध्ये माझा दोन्ही हातांमध्ये फ्रॅक्चर झालेलं आहे. मी ते इथे सिव्हिल हॉस्पिटलला आलं असता सर्वांनी मला सांगितलं की तुझं हे फ्रॅक्चर झालं आहे. मी शेतात रात्री मोटर चालू करण्यासाठी गेलो होतो, पण रस्त्यात जात असताना मालून मागून मला धडक दिली रानडुकराने. मी त्याच्यात एकदम घायाळ झालो. मला काही समजलं नाही. मी एक शेतकरी आहे. तरी पुढची वाट पुढची दखल ही वन विभागाने घ्यावी, माझी विनंती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.